जुन्नर तालुक्याचे युवा नेते व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अतुलशेठ बेनके यांच्या नारायणगाव येथील निवासस्थानी जुन्नर तालुक्यातील सर्व क्षेत्रातील महिलांनी जाऊन रक्षाबंधन साजरे करत भावी राजकीय कारकिर्दीसाठी अतुलशेठ बेनके यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे भाऊ म्हणून तालुक्यातील सर्व बहिणींच्या पाठीशी अडीअडचणीला मी ठामपणे उभा असेल अशी भावना अतुल बेनके यांनी व्यक्त केली. या प्रसंगी जुन्नरच्या उपनगराध्यक्षा अलकाताई फुलपगार, पंचायत समिती सदस्या अनका घोडके, रंजना काळे, जुन्नर शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा आरती ढोबळे आदी महिला उपस्थित होत्या. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजने, पाहुयात विस्ताराने.
आपण आजच अतुल दादांना राखी बांधायला आलेलो आहोत. खरं तर बहिणी कमी वाटतायत, बहिणी जरा वाढवल्या पाहिजे. हा म्हणजे कसं आहे, आपण ह्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने हा एक आपलं एक माध्यम आहे की रक्षाबंधनच्या निमित्ताने आपण एकत्र आलोय, अतुल अतुल दादांना आपण राखी बांधतोय.
शांत बस.
पण याचं रूपांतर आपल्याला वेगळ्या गोष्टींमध्ये करायचं, हे मला खरं तुम्हाला सांगायचं. वेगळ्या रूपा गोष्टीमध्ये काय रूपांतर करायचंय की आज म्हणजे तुम्ही व्हॉट्सअप पाहत असाल किंवा यूट्यूब पाहत असाल तर महिला एकोणीसशे दोन हजार अकरामध्ये महिलांसाठी असुरक्षित देश म्हणून आपल्या भारताचा चौथा क्रमांक होता. पण आज एकोणीसशे अठरा साली महिलांसाठी असुरक्षित देश म्हणून भारताचा पहिला नंबर आहे. महिला ह्या खूप म्हणजे असुरक्षित आहेत या भारतामध्ये. आणि म्हणून आता आपण असुरक्षितपणा की आपल्याला आता अतुल शेठला राखी बांधायची.
त्याचं कारणच असं आहे की अतुल शेठ याच्याकडं मी एक व्यापक दृष्टीने पाहते, एक विचार म्हणून पाहते की हा धागा बांधल्यानंतर त्याच्यामध्ये मैत्री असावी आणि मैत्री आल्यानंतर ती जात, धर्म, पक्ष याच्या पलीकडं आपण बोलके होतो मैत्रीमध्ये. आणि त्याच्यातनं मग आपल्या ज्या समस्या आहेत त्या आपण एकमेकांना, आपण आईवडिलांना सांगत नाही, बहिणींना सांगत नाही, भावांना सांगत नाही, मित्र मैत्रिणींना आपण एकदम ते पटकन सांगून जातो की काय संकट आहे, काय असं आहे, काय तसं आहे. आणि याच्यामध्ये ह्या रक्षाबंधनाच्या याच्यामध्ये एक मैत्रीचं नातं असावं की जेणेकरून आमच्या सगळ्या तुमच्या आता ज्या बहिणी आहेत त्या बहिणींनी तुम्हाला सांगितलं पाहिजे, तुम्ही बहिणींना सांगितलं पाहिजे, एक वेगळं नातं निर्माण करायचं. खरं तर ही रक्षाबंधनाची जी प्रथा आहे ही फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. राणी लक्ष्मीबाई जी लढवय्या बाई होती, तिच्यावर ज्यावेळेस संकट आलं त्यावेळेस तिने हुमायून राजाला राखी पाठवली होती की माझ्यावर असं असं संकट आले आणि तुम्ही आमच्या मदतीसाठी धावून या. आणि हुमायून राजा सुद्धा त्यांच्या मदतीसाठी धावून गेला होता. तसं आपल्या सगळ्या मदतीसाठी अतुल शेठ धावून तर येणारच आहेत. मग ते राजकीय मदत असू द्या, ती सामाजिक मदत असू द्या, ती अत्याचारी मदत असू द्या, कुठलीही मदत असू द्या, अतुल शेठ तर आपल्याकडे धावून येणारच आहेत. पण ते धावून येण्यासाठी आपल्याला त्यांना बळ देणं गरजेचं आहे. आता बळ द्यायचं म्हणजे काय करायचं, तुम्ही म्हणा काय बळ द्यायचं आपण, तर आपण राजकीय दृष्ट्या त्यांना बळ द्यायचं आणि राजकीय दृष्ट्या त्यांना बळ मिळाल्यानंतर ते आपल्याला जास्त प्रकारे मदत करतील. म्हणजे हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आपली महिला संघटना आहे. आता महिला संघटना आपण हे करीत असाल, तुम्ही म्हणाल की बाईला जास्त कळतं ना, आम्हाला काय कळत नाही का, पण कसं आहे, थोडासा अनुभव, थोडासा जास्त अनुभव असल्यामुळं दोन शब्द बोलते की महिला संघटन होत असताना आपण फक्त अतुल दादा की जय, अतुल शेठ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, याच्यापेक्षा हे कुणी बोलायचं आहे, आपल्या मागची फळी असेल त्यांनी. आपण काय करायचंय की अतुल दादांचं पण आयुष्याचं, अतुल दादाच्या कामाचं सगळं निरीक्षण करायचंय आणि निरीक्षण करून ते लोकांना सांगायचंय की अतुल दादा असे आहेत, अतुल दादा तसे आहेत, आपल्याला अतुल दादाच का पाहिजे, आपल्याला राष्ट्रवादीच पक्ष काय पाहिजे. हे आत्तापासून आपण भूमिका घेतली पाहिजे सगळ्या महिलांनी आणि महिलांनी ती घेतलीच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की सगळ्यात जास्त अत्याचार आता भारतात होतात महिलांवर, म्हणून आपल्याला सेफ पक्ष कोणता आहे, सेफ माणूस कोणता आहे याची निवड करण्याची आपल्यामध्ये क्षमता आली पाहिजे. आणि म्हणून आपण आता असं करायचंय की आत्तापासूनच म्हणजे अतुल दादांना राजकीय बळ द्यायचं तर आपण आत्तापासून कामाला लागलं पाहिजे. आपल्याला काय करायचं हे आपण ठरवलं पाहिजे आणि त्या दृष्टीने कामाला. मला तर शुभेच्छा कमी म्हणजे अशा खूप द्यायच्या नव्हत्या, पण कसं आहे की ह्या निमित्ताने आपण एकत्र आलोय. अतुल दादा आपल्या आज बहिणींचा दिवस म्हणून ते आपल्याला वेळ देणार आहे म्हणून आपण हे सगळं बोलतोय. त्याच्यामुळे प्रत्येक बाईने आता हे ठरवायचे की आपल्या घरापासून सुरुवात करायची. काही ठिकाणी काय असतं की मी अतुल दादा की जय म्हणते, नवरा भलतंच बोलत असतोय, म्हणजे नवऱ्याचं वेगळ्याच माणसाचं गुणगान चालू असतंय. तसं आपण आपल्या घरापासून या सगळ्या गोष्टींची सुरुवात केली पाहिजे की आपल्या पहिलं घरातलं परिवर्तन करायचं आणि बाहेर पडायचं. एवढंच मला या ठिकाणी सा सांग सांगायचं आहे. आणि अतुल शेठ, तुम्हाला ह्या रक्षाबंधनाच्या आणि सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
आपल्या घरामधली जी महिला आहे, मग ती बहीण असेल, आई असेल, त्यांच्या माध्यमातून आपण सर्वजण त्यांचं रक्षण केलं तर घरातलीच महिला जर समृद्ध झाली तर त्या घराला एक वेगळं वैभव प्राप्त होतं. आणि आपण पाहतो की घराची संस्कृती, घराचं जे काही शिकवण आहे, घराचं जे काही संपन्नता आहे किंवा त्या घराकडं सर्व समाजाचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, त्या महिलांना किती प्रमाणामध्ये त्या त्या प्रपंचामध्ये त्या घरामध्ये सन्मान मिळतो याच्यावरून प्रामुख्याने दिसून येत आहे. आजपर्यंत तालुक्यामध्ये बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व महिला संघटनाचे पदाधिकारी खूप मोलाचं काम आजपर्यंत करत होते, इथून पुढेही करत आहात. पण जुन्नर तालुक्याला पुढं वैभव संपन्नतेच्या दिशेने न्यायचं असेल तर निश्चित प्रकारे बेनके साहेबांनंतर आता तुम्ही मला जो काही शुभेच्छा किंवा आशीर्वाद दिलेला आहे हा आजचा खूप मोलाचा आहे. एक विशेष बाब म्हणजे तालुक्याच्या कानाकोपऱ्यापासून बऱ्याच विभागातून विविध जाती धर्माच्या सर्वच महिला इथं मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. मी आमच्या राजकीय जीवनामध्ये जेव्हा समाजाची सेवा करत असताना या माध्यमातून लोकांच्या जडणघडणीमध्ये काम करत असताना ॲट the end जर एखाद्या समाज घटकाला जर फटका बसला तर त्याचे परिणाम घरातल्या परिवारातल्या महिलांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहन करावा लागतो. एक छोटं उदाहरण मी तुम्हाला देतो की एक राजकीय वादन जुन्नर शहरामध्ये झाला आणि त्याचं रूपांतर जाती जातीमध्ये भांडणामध्ये झालं आणि तिथं दंगल झाली. ती दंगल झाल्यानंतर बेनके साहेब जेव्हा तिथं जायचे, लोकांना त्या मॉबला शांत करायचे की भांडणं करू नका, हे गोष्टी करू नका, ते सगळे ऐकायचे नाही. पण त्यानंतर त्यांच्यावर कारवाया झाल्या, सगळ्यांच्या नंतर मिटवामिटवी झाल्या. पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात सफर जर कोण झालं तर त्या घरातल्या सगळ्या महिला, त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते भोगावं लागलं. आणि ते जेव्हा यायचे तेव्हा ते खरंच दृश्य पाहावायचं नाही. म्हणून घरातला एक तरुण मुलगा असेल, ज्येष्ठ असेल, आत्ताच आपण पाहिलं, आपण सर्वजण बसतो तो इथं पाच सहा मुलं आले, त्यांनी मला इथं हात केला आणि हात केल्यानंतर मी म्हणलो पाच मिनिटं थांब, मला इथं ते राखी बांधता येईल. नंतर ते सगळे पळत गेले आणि त्या गाडीमध्ये बसून निघून गेले. मी विचारले, अरे मुलं असे पळून का गेले? तर त्यांनी एक पेशंट त्या गाडीमध्ये आणला होता, त्यांना आमच्या त्या दवाखान्यामध्ये घ्यायचा होता आणि तुम्ही तिकडे फोन करून सांगा आमचा पेशंट खूप सिरियस आहे आणि त्याला काहीतरी झालं असेल म्हणून ते निघून गेले. शेवटी काही जरी झालं तर पुरुष ह्या समाजामध्ये कसाही जगू शकतो, कशाही पद्धतीने राहू शकतो आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये सामना करू शकतो. घराचा सांभाळ करण्याचं काम हे महत्वाचं त्या घरातल्या महिलेवर असतं, आईवर असतं, बायकोवर असतं किंवा किंबहुना त्या मुलीलाच त्या परिवाराची खूप जास्त करून काळजी असते, आपण हे पाहिलेलं आहे. म्हणून आपण सर्वजण महिला ज्या ताकदीने ज्या जबाबदारीने इथं सर्वजण आलात, पूर्वक आभार मानतो. आणि माझी तुम्हाला सर्वांना विनंती हीच असणार आहे की राजकीय यश आणि अपयशापेक्षा तुम्ही सर्वजण इथं आलात मोठ्या संख्येने, तेच मी माझ्या जीवनातलं यश प्राप्त केले असं मी समजतो. तुम्ही सर्वजण जो काय आपण दिवस सोडू, खरं रक्षाबंधनाचा दिवस उद्या आहे, पण सर्वांना सोयीच्या व्हावं म्हणून आपण आदल्या दिवशी हा कार्यक्रम घेतोय. सालाबाद प्रमाणे रक्षाबंधनाच्या या कार्यक्रमाचा आपण सर्वजण इथं आलात, याची व्याप्ती वर्षानुवर्ष आपण वाढत जाऊ. पण विनंती आपल्या सर्वांना आहे, तुम्ही जेव्हा माझा भाऊ म्हणून तुमचा रक्षणार्थ म्हणून मला स्वीकारलेला आहे, मी प्रत्येक या माझ्या महिला भगिनीच्या पाठीमागे उभं राहून त्यांच्या ज्या ज्या वैयक्तिक जीवनामध्ये ज्या ज्या अडचणी येईल त्याच्याबद्दल निश्चित प्रकारे एक भाऊ या नात्याने मी तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो. इथं आमच्या परिवाराकडून छोटं गिफ्ट सगळ्यांना देण्याचा प्रयत्न केलाय. काही जण जे राहिले असतील त्यांनी गौरीकडून कलेक्ट करावं, जर काय अपुरं राहिलं असतील तर त्यांचे नंबर आणि हे घेऊन त्यांना नंतर आपण ते सुपूर्द करण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा मी आपलं सर्वांचंच मनपूर्वक आभार मानतो. तुमचे आशीर्वाद बेनके साहेबांच्या प्रकृतीसाठी आणि आमच्या परिवाराच्या समाधानासाठी खूप मोलाचे आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.